जेव्हा पराजय दिसतो आहे, काँग्रेसला पराजय दिसतो आहे आणि विजय खेचून आणण्याचा कुठलाही अजेंडा नाही, तेव्हा विफल मानसिकतेतून, निकृष्ट त्या ठिकाणी विकृत मानसिकतेतून हर्षवर्धन सपकाळ आणि देवेंद्र फडणवीसजीवर टीका केली. देवेंद्र फडणवीसजीवर जी टीका केली आहे, यापूर्वी त्यांना महाराष्ट्रात अनुभव आले आहे की जेव्हा जेव्हा देवेंद्रजीला त्यांनी टार्गेट करण्याचा प्रयत्न केला, देवेंद्रजीवर व्यक्तिगत टीका करण्याचा प्रयत्न केला, महाराष्ट्राने काँग्रेसला हरवला आहे. आताही सांगतो, हर्षवर्धन सपकाळ यांनी केलेली टीका ही महाराष्ट्र सहन करणार नाही. 2 तारखेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला किंचित काँग्रेस केल्याशिवाय जनता ठेवणार नाही. देवेंद्र फडणवीसावर केलेली टीका ही जनता निवडणुकीच्या मतदानातून त्यांना त्याचे निर्णय करून देतील आणि देवेंद्र फडणवीसच्या मागे महाराष्ट्र उभा राहील.